सेलू महानगरपालिकेची मोकाट जनावरांवरील मोहीम ठरली प्राणघातक. या मोहिमेदरम्यान एका गोमातेचा चाऱ्याअभावी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. महानगरपालिकेने शहरातील सुमारे पन्नास मोकाट जनावरे पकडून तात्पुरत्या कोंडेवाड्यात ठेवली होती. मात्र तेथे ना पुरेसा चारा ना पाण्याची व्यवस्था. परिणामी अनेक जनावरे अशक्त झाली आणि अखेर एका गोमातेचा मृत्यू झाला. स्थानिक नागरिक आणि प्राणीप्रेमींचा नगरपालिकेवर गंभीर आरोप. जनावरांना पकडलं पण त्यांची काळजी घेतली नाही. या घटनेनंतर शहरात संताप उसळला असून कठोर चौकशी आणि कायमस्वरूपी देखभाल व्यवस्था करण्याची मागणी होतीये.
नाव सांगा तुमचं. नाव सांगा तुमचं.
कचरू सखाराम आंबुरे.
हां.
माझी ड्युटी आहे सहा ते सहा सकाळी.
हां.
साडेसहाला आलो मी, चारा टाकला, त्या गायला बघितलं, चौकड्या गायला चारा टाकला.
हां.
त्याच्यानंतर हाफिस पण होता माझ्या संग चारा टाकस्तोवर चारा टाकला.
बर.
आम्ही चौकट बघितलं, जसेल तसेच होते ते सगळे जनावर तसेच होते.
हां. तर ती गाय जी आता पळेल त्याच पोझिशनला होती ना?
ती गाय बसलेली होती, गाय बसलेली होती. त्याच्यानंतर आम्ही सकाळ आलो, ती पोझिशनमध्ये होती ती
आता जी पोझिशन तीच पोझिशन होती ना? बरोबर आहे. तुम्हाला वाटलं ती बसलेली.
बसलेली त्या पोझिशनमध्ये. मला वाटलं बसलेली.
हं.
अंधारामध्ये संध्याकाळी काय गाय दिसत नाहीत ना काय नाहीत.
हां. काहून इथं नगर परिषदनं लाईटची सुविधा केली नाही का?
लाईट लाईट लावलेला, पण एवढ्या एवढ्या जनावरांमध्ये संध्याकाळच्या टायमाला काही दिसत नाही आणि एकट्याला आतमध्ये यायला काही जमत नाही, कारण की एकटं माणूस जर आलं तर हे मोकार जनावर, हे मोकार जनावर कधी खुंदळू शकतात.
हां. हां. हं. एका गाईच्या हिशोबाने किती चारा टाकता तुम्ही? किती पेंड्या?
तर मी एका गायच्या हिशोबानं ह्या गायी फक्त कालच पकडल्या, तर काल मी कमसे कम द्यायला पंधरा ते स- सतरा पेंड्या टाकल्यात.
एवढ्या मोठ्या गाई?
पा पाच हो, एवढ्या मोठ्या गाय पाच पेंड्या इथून टाकल्या आणि बाकीच्या पेंड्या रोडच्या साईडला ढिग आहेत, त्या ढिगावरून वरती खालून वरतून फेकल्यात.
आपण पाहू शकता इथे एवढ्या गायी आहेत, पन्नास गाई, त्याला फक्त पंधरा पेंड्या टाकण्यात आल्या आता
पंधरा सतरा सतरा पेंड्या,
एका गाईच्या हिशोबानं.
पंधरा सतरा पेंड्या टाकल्या.
तर किती पेंड्या टाकायला पाहिजेत? त्यांनी फक्त सतरा पेंड्या टाकलेल्या आहेत एवढ्या मोठ्या गाईमध्ये. आणि ती गाय जशी रात्रीची पडलेली होती.